Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
उत्तर सोलापूर तालुक्यातील नांदूर येथील शेतकरी भारत अमरसिंग मनसावले यांची सीना नदीलगतची शेती पावसामुळे पुराखाली गेली असून ऊसासह इतर पिकांचे, घरवस्तीचे धान्य, खत, फवारणी यंत्र, ट्रॅक्टर यांसारख्या शेतीसाठी लागणाऱ्या साधनसामग्रीचे लाखो रुपयांचे मोठे नुकसान झाले आहे. पुराच्या पाण्यामुळे शेतात जाता न आल्याने पंचवीस सप्टेंबर रोजी मनसावाले कुटुंबियांना मोठा त्रास सहन करावा लागला. वस्ती परिसरात चिखलात चार म्हशी अडकल्या होत्या. ग्रामस्थांच्या मदतीने आणि जेसीबीच्या साहाय्याने त्या म्हशींना बाहेर काढण्यात आले. त्यामधील एक आठ महिन्यांची गाभण म्हैस उपचाराअभावी जागेवरच मरण पावली. शेतकऱ्यांनी वारंवार तहसीलदार आणि संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना मदतीसाठी फोन करून कळवले, मात्र कोणतेही सहाय्य मिळाले नाही. रात्री उशिरापर्यंत प्रयत्न करून शेवटी मनसावले कुटुंबियांनी स्वतःच सोरेगाव येथून जेसीबी आणून त्या मृत म्हशीचे अंतिम संस्कार केले. याबाबत बोलताना शेतकरी मनसावले यांनी शासनाच्या दुटप्पी कारभारावर नाराजी व्यक्त केली. शेतकऱ्यांना मदत न करता ठराविक राजकीय पुढाऱ्यांना लाभ देण्यात येतो. आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या मूक जनावरांना चारा, पाणी, औषध उपचार याची कोणतीही सोय करण्यात आली नाही. कागदोपत्री शंभर टक्के जेवण पाणी वाटप दाखवले जात आहे, मात्र प्रत्यक्षात दहा टक्केही मदत मिळालेली नाही, असा आरोप त्यांनी केला. स्थानिक शेतकरी व नागरिकांनी प्रशासनाने तातडीने या गैरव्यवहाराची दखल घेऊन शेतकऱ्यांना योग्य ती मदत द्यावी अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी भारत मनसावाले. माझ्या शेत जमीन गाव नंदूर, उत्तर सोलापूर इथे असून सीना नदीच्या काठीचं माझं शेत आहे. ते शेतमध्ये फार मोठा आपत्काळी पाऊस, नदीमध्ये पाऊस आल्यामुळं पूर्ण गाव बुडून गेलं. प्रशासन जे ते राजकीय पुढारी आपल्या जवळच्या लोकांवर मदत करत असतात. आता माझी म्हशी कालपासून पाण्यात बुडून गेली. ती आठ महिन्याची गाभ आहे. गाव कमर तलाठी, तहसीलदार, सर्कल साहेब हे नावापुरता येऊन पाच मिनिटात काम करून गेलेत. आता ही म्हशी मरून गेली. मी त्यांना वाचवायचा फार प्रयत्न केलो, फार डॉक्टर, मेडिकल सर्वांना दाखवलो, परंतु मी तिला वाचवायला असमर्थ झालो. आणि हे शासन प्रशासन पन्नास लोकांना जेवण वाढते की शंभरला वाढते आणि पाचशे लोकांना दाखवतात. खूप काम चाललं आहे, पण प्रॅक्टिकल काम शासन करत नाही. मी तहसीलदार साहेबाला फोन लावलो, प्रांत साहेबाला फोन लावलो, सर्कल साहेबाला फोन लावलो, गाव कमर तळते आलते, शासकीय डॉक्टर येऊन बघून गेले, सर्व चाललं आहे. आता सध्याला मला इथं माझी म्हैस पुरण्यासाठी मला कुठला साहित्य, कुठला जे सी बी, कुठला कामगार वर्ग कुठं कोण मिळत नाही. आता रात्रीचे सात वाजायला आले, मी असंच वाटेवर थांबलेलं आहे. माझी मुलं वगैरे काय साहित्य मिळतं का, जे सी बी वगैरे, कान गडी बिडी खांदाला, कारण काही म्हैसला खांदाला पुराला म्हणजे मोठा हे लागतात. पण माझ्याकडे बी वाहन आहे, साहित्य आहे, पण आपत्काळी आलं म्हणजे माझी शेतजमिनीमध्ये सर्व हे गेले, माझ्या फार मोठं नुकसान झालेलं आहे. पण शासनाने काय तर मदत करावं. हे प्रेस मीडिया हे सर्व आपल्या आपल्या हिशोबाने काम करतात, आपल्याला करते. आता मी एकशे बाराला फोन लावलो, पोलीस पोलीस प्रशासन यायला लागली, तहसीलदार साहेबाला फोन लावलो, त्यांना फोन करतो, मला अजूनपर्यंत फोन आला नाही. लास्टला म्हशीला मी अशी टाकून देणार आहे. मी गेल्यावर हे म्हशीच्या पोटात आठ महिन्याचा पिल्लू आहे, हिला कुत्रा बित्रा फाडून खाणार आहे, त्या जबाबदार कोण? तहसीलदार साहेब म्हणते की तुम तुमची म्हशी आहे, तुम्ही बघा. शासनाची जबाबदारी काय ना काय? माझी म्हशी लाखो रुपयाची मशीन गेली, मी दुःखात आहे. शासनाची काय जबाबदारी नाही का? काय यंत्रणा काय आहे का नाही? शासनाने मला मदत करावं, यावं. माझ्या नुकसान झालेलं शासनाने देऊ का न देऊ त्यात त्यात दुःख नाही मला, पण शासनाने मला येऊन मला मदत करावं, जेणेकरून हे म्हशीला कुठं खड्ड्यात खाणून पुरता यावं, जेणेकरून याला कुत्रे बित्रे फाडून खाऊ नये, दुर्गंधी होऊ नये. नाहीतर मी असंच म्हशी ठेवून जाणार आहे. नाहीतर रोड हायवे रोडमध्ये माझ्या शेत आहे, हायवे रोडमध्ये मी टाकून जाणार आहे मी त्याला. हिची जबाबदार प्रशासन शासन राहणार आहे. मी अजून एक तासभर वाट बघतो, नाहीतर मी आपल्याला निघतो. लाटला माया गेलं, कुणाचं काय गेलं नाही, माझ्या गेलं. नमस्कार.